Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत ॲम्ब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडी तालुक्यातील एका धर्मप्रसारकाची फॉर्च्युनर गाडी फोडल्याची घटना समोर आली आहे. धर्मांतरणाच्या कारणावरून झालेल्या जोरदार राड्यानंतर संतप्त जमावाकडून फॉर्च्युनर गाडी फोडण्यात आली आहे. चोपडी येथील एका तरुणावर धर्म बदलण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केल्यानंतर हा प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर नवनाथ केंगार याने आटपाडीतील धर्मप्रसारकासह तिघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. चोपडी येथील एका तरुणाला धर्म बदलण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करून आर्थिक व्यवहार केल्याचे तसेच धर्मांतरण न केल्याने पैसे मागण्यासाठी गेल्यानंतर संतप्त जमावाने धर्मप्रसारकाची फॉर्च्युनर गाडी फोडल्याची घटना समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, आटपाडी येथील संजय गेळे हे चोपडी, तालुका सांगोला येथील अशोक गणपत बाबर आणि अजय अशोक बाबर यांच्याकडे गेले होते. या तिघांनी गावातीलच नवनाथ मरिबा केंगार याला बाबर यांच्या घरी बोलावून घेतले. यावेळी चर्चा सुरू असतानाच केंगार आणि अन्य तिघांमध्ये जोरदार वादावादी सुरू झाली. यानंतर केंगार याच्यावर धर्मांतरणासाठी दबाव आणला जात असल्याचे समजताच ग्रामस्थांनी सदर ठिकाणी येऊन जोरदार विरोध केला. याबाबतचा वाद टोकाला गेल्यानंतर संतप्त जमावाने आटपाडीतील धर्मप्रसारक असलेल्या संजय गेळे याच्या फॉर्च्युनर गाडीची तोडफोड करत जोरदार राडा केला. या वादावादीनंतर नवनाथ केंगार यांनी सांगोला पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संजय गेळे, अशोक बाबर आणि अजय बाबर यांच्या विरोधात केंगार यांनी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. राज्यभरात धर्मांतरणाच्या विरोधात आवाज उठवणारे आमदार गोपीचंद पडळकर यांना देखील या प्रकरणाची ग्रामस्थांनी माहिती दिली आहे.
आटपाडी शहरात डिसेंबर 2022 मध्ये घडलेला धर्मांतरणाचा विषय राज्यभरात चर्चेत आला होता. आता या प्रकरणातील आरोपींवर देखील कठोर कारवाई व्हावी अशी नागरिकांतून मागणी होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.